नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. Ahilyanagar जिल्ह्यातील शेवगाव येथे शेवगाव नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसचे प्रभाग निहाय आरक्षण सोडत शेवगाव तहसील कार्यालय येथे पार पडले. प्रभाग निहाय आरक्षण पुढीलप्रमाणे: प्रभाग क्रमांक एक, एक नंबरला अनुसूचित जाती, दोन नंबरला सर्वसाधारण महिला. प्रभाग दोन, एक नंबरला नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, दोन नंबरला सर्वसाधारण. प्रभाग तीन, एक नंबरला नागरिकांचा मागास प्रवर्ग, दोन नंबरला सर्वसाधारण महिला. प्रभाग चार, एक नंबरला नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, दोन नंबरला सर्वसाधारण. प्रभाग पाचमध्ये एक नंबरला अनुसूचित जाती सर्वसाधारण, दोन नंबरला सर्वसाधारण महिला. प्रभाग सहा, एक नंबरला नागरिकांचा मागास प्रवर्ग, दोन नंबरला सर्वसाधारण महिला. प्रभाग सात, एक नंबरला सर्वसाधारण महिला, दोन नंबरला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक आठमध्ये एक नंबरला नागरिकांचा मागास प्रवर्ग, दोन नंबरला सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक नऊमध्ये एक नंबरला अनुसूचित जाती महिला, दोन नंबरला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक दहामध्ये एक नंबरला अनुसूचित जाती महिला, दोन नंबरला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक एक अकरामध्ये एक नंबरला सर्वसाधारण महिला, दोन नंबरला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक बारामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, दोन नंबरला सर्वसाधारण. तसेच नगर परिषद निवडणुकीसाठी सोमवारी मंत्रालयात पार पडलेल्या आरक्षण नगराध्यक्षपदाचे आरक्षण महिलांसाठी खुला झाल्याने अनेकांच्या उमेदवारांच्या पुरुष उमेदवारांच्या भुवया उंचावल्या. नगराध्यक्षपदासाठी खालील उमेदवार इच्छुक असण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस विद्या अरुण लांडे पाटील, रेखा कृष्णा ढोरकुले, भाजपातर्फे रत्नमाला महेश फलके, सुजाता सागर फडके, मायाताई अरुण मुंडे, काजल अशोक आहुजा, निर्मला सतीश लांडे पाटील, डॉक्टर गीता नीरज लांडे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट स्वाती सुनील रासने, परवीन एजाज काजी, नजमा वजीर पठाण, स्नेहल हरीश भारदे, तरन्नुम रिजवान शेख. शिवसेना शिंदे गटाकडून पद्मा कचरुदास आधाट, स्वाभिमानी शेतकरी संघटना स्नेहल दत्तात्रय फुंदे, वंचित बहुजन आघाडीतर्फे सुनीता किसन चव्हाण, जनशक्ती विकास आघाडीतर्फे हर्षदा शिवाजी काकडे. शेवगाव शहरातील हे नागरिक आपापल्या पक्षांकडून उमेदवारी करण्याची शक्यता आहे. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.